भौमितिक रचना, जॉमेट्रिकल कन्स्ट्रक्शन्सच्या बाबतीतली एक कृती आज आपण इथं पाहणार आहोत. ती म्हणजे दिलेल्या रेषाखंडाचे समान भाग करणे पद्धत दोन, म्हणजे समांतर रेषा पद्धतीने भाग करणे. यापूर्वी पहिली पद्धत आपण पाहिलेली आहे की ती दिलेल्या रेषेला दोन्ही बाजूला आपण एका विशिष्ट कोनामध्ये रेषा आखून त्याचे भाग करून मग आपण त्यावरती जेवढे भाग करायचे त्या खुणा टाकून करत होतो. या ठिकाणी आपण पाहणार आहोत समांतर रेषा पद्धतीनं. त्यासाठी उदाहरणासाठी आपण इथं प्रथम एक रेषा काढूया. एक आपण घेऊ की त्र्याण्णव मिलीमीटरची रेषा, समजा त्र्याण्णव मिलीमीटरची ही रेषाखंड आपण काढलेला आहे. या रेषेच्या या दोन्ही अंत्यबिंदूंना आपण नाव दिलेलं आहे ए बी. आणि यानंतर या ठिकाणी पहिल्या पद्धतीमध्ये जसं आपण एमधून एक विशिष्ट कोणामध्ये रेषा काढत होतो, त्याच रे कोणामध्ये बीमधून या दिशेने काढत होतो. त्याच्याऐवजी आता या ठिकाणी कोणत्याही एका लघु कोणात साधारणतः आपण रेषा काढायचे, मेजरमेंट घ्यायची काय आवश्यकता नाही. कोणत्याही एका कोणामध्ये एक तिरकी रेषा आपण काढली. यानंतर या रेषेचे आपण समजा समान सात भाग करायचे आहेत. त्यासाठी आपण कंपासमध्ये एक विशिष्ट अंतर घ्यायचं, कितीही घ्यायचं, आणि या काढलेल्या तिरक्या रेषेवर आपण सात खुणा करायच्या आहेत एकसारख्या अंतराच्या. आणि ही सात, आणि या खुणांना आपण या बाजूकडून क्रमांक द्यायचे आहेत. पहिला क्रमांक शून्य म्हणजे ए बिंदू, तिथून एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. जितके भाग आपणास करावायचे आहेत तेवढ्या खुणा करायच्या. आणि यानंतर यातला जी शेवटची खूण आहे सातवी आणि हा बी बिंदू, हे आपण सरळ रेषेने जोडायचे आहेत. आणि इथून पुढं आपलं खरं कौशल्य सुरू होतं, ते म्हणजे समांतर रेषा. समांतर रेषा काढायला शिकणं यासाठी अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. आता या पद्धतीने यात सात बिंदू ते बी ही जी रेषा काढली त्या रेषेला आपण गुण्याची एक बाजू जुळवून धरायची, त्याच्या दुसऱ्या बाजूला पट्टीचा आधार द्यायचा आणि मग पट्टी स्थिर ठेवून म्हणजे यानंतर आपण पट्टी स्थिर ठेवून या रेषेला समांतर अशा या प्रत्येक बिंदूतून रेषा काढायच्या आहेत. ही सहामधून आली. नंतर आपण पट्टी स्थिर ठेवून या रेषेला समांतर अशा या प्रत्येक बिंदूतून रेषा काढायच्या आहेत. ही सहामधून आली, ही पाचमधून, चारमधून, तीनमधून, दोन आणि शेवट एक. या ठिकाणी आपण पाहाल की या रेषा ए बी रेषेला जिथं छेदत आहेत त्या ठिकाणी ए बी रेषेचे समान सात भाग झालेले दिसतील.